महाबळेश्वरमधल्या स्टॉल धारकांनी जलसमाधीचा इशारा दिलाय. महापर्यटन महोत्सवादिवशी आंदोलन करणार आहेत. वन विभागानं केलेल्या कारवाई विरोधात हा एल्गार आहे. प्रशासनाला निर्णय घेण्यासाठी 2 मे पर्यंतचा अल्टिमेटम दिलाय. 2023 मध्ये वन विभागानं हे स्टॉल्स हलवलेले होते. महाबळेश्वरमधल्या वेण्णा लेक परिसरातले 28 स्टॉल धारकांनी 2 मे रोजी म्हणजेच महापर्यटन उत्सवाच्या दिवशी जलसमाधीचा हा इशारा दिलाय. आणि हे स्टॉल धारक अनेक वर्षांपासून वेण्णा लेक परिसरात उपजीविकेसाठी वेगवेगळे व्यवसाय करत होते. मात्र 2023 मध्ये हे स्टॉल वन विभागाद्वारे काढून टाकण्यात आले आणि त्यामुळे गेल्या 2 वर्षांपासून या 28 कुटुंबांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. याविरोधात स्टॉल धारकांनी हायकोर्टात धाव घेतली, याचिका दाखल केली आणि या याचिकेमध्ये हायकोर्टानं जिल्हाधिकाऱ्यांना 4 आठवड्याच्या आत निर्णय घेण्याबाबतचा आदेश दिला. मात्र या आदेशाला आता 15 महिने उलटून गेलेत आणि अजूनही जिल्हाधिकारी यांनी कुठलाही निर्णय या संदर्भातला दिलेला नाही.
इथे जी उपजीविका करणारे आहेत ते खूप गरीब आहेत. त्या कारणाने कुणी सगळ्यांनी दुर्लक्षित केलेले आहे. त्याबद्दल आम्ही पाठपुरावा करून, विनंत्या करून, मागण्या करून, पाया पडून सगळं करून झालेलं आहे, तरी देखील आमची दखल घेतलेली नाही. त्यामुळं आम्हाला आत्महत्या शिवाय गत्यंतर नाही. यामुळे आम्ही 28 कुटुंब आणि सर्व कुटुंबांनी एकत्र मिळून 2 मे रोजी जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
Zee 24 Taas.